AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय सहमंत्री व राष्ट्रीय प्रवक्ते माननीय श्री शंकर भाऊराव गायकर यांनी आपल्या श्रद्धा व निष्ठेने द्वितीय नर्मदा माता पायी परिक्रमा यशस्वीरित्या पूर्ण केली. या पवित्र कार्याच्या सांगतेनिमित्त दिनांक 11 मे 2025 रविवार रोजी दत्तवाडी ब्राह्मणवाडा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे भव्य व भक्तिमय सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 10 वाजता नर्मदा जलपूजनाने झाली. त्यानंतर 10:30 वाजता श्री हनुमंतराय अभिषेक व 11 वाजता कन्यापूजनाचा दिव्य व मंत्रमुग्ध करणारा कार्यक्रम पार पडला. यानंतर 12 वाजता सर्व भाविक व उपस्थित मान्यवरांसाठी भोजन प्रसादाचे आयोजन करण्यात आले. या भक्तिमय सोहळ्यास अकोलेचे माजी आमदार वैभवराव पिचड, संगमनेरचे आमदार माननीय अमोलजी खताळ यांच्या पत्नी सौ नीलमताई खताळ, जुन्नरचे आमदार माननीय शरददादा सोनवणे, हबप संतोषानंद महाराज, श्री क्षेत्र शिवशक्तीगड तुळसवाडी, प्रदीपजी भाटे, सीतारामजी भांगरे साहेब, भाऊसाहेब वाघचौरे, जालिंदर वाघचौरे, मोहित शेठ ढमाले, संगमनेरचे DYSP Sonawane साहेब तसेच पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम भक्तिभावाने भरलेला होता. भाविकांच्या मनात अध्यात्म, श्रद्धा आणि संस्काराची प्रेरणा जागवणारा हा सोहळा अनेकांच्या स्मरणात कायमचा कोरला गेला.
परिक्रमा सांगता सोहळा, याची देह याची डोळा, भोगू मुक्तीचा सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होत आहे. कन्यापूजन कार्यक्रमही या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. श्री सन्मान्य शंकर भाऊराव गायकर, विश्व हिंदू परिषद केंद्रीय मंत्री तथा राष्ट्रीय प्रवक्ता साहेबांच्या संगतीमध्ये परिक्रमा करण्याचा सुयोग प्राप्त झाला. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावरती अकोले तालुक्याचे माजी आमदार वैभवराव पिचड साहेब, त्यानंतर आमच्याच वहिनी आदरणीय नीलमताई या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर महामंडलेश्वर महाराज उपस्थित आहेत. संगमनेर तालुक्याचे DYSP Sonawane साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. अनेक क्षेत्रातले पदाधिकारी आणि साहेबांवरती प्रेम करणारे सर्व आपण जण उपस्थित आहात. खरं तर आत्ता भाटी सरांनी सांगितलं की मार्गदर्शक शब्द वापरला त्यांनी, हा फार चुकीचा होता माझ्यासाठी, कारण साहेबांच्या तुलनेत त्यांची उंची पाहिली तर हिमालयापेक्षाही उंच आहे आणि त्यांचं कार्य सह्याद्रीपेक्षा महान आहे आणि त्यांचा मार्गदर्शक होणं एवढं काही मला शक्यही नाही. परंतु साहेबांची जी पहिली परिक्रमा झाली, आम्हा दोघांचे जर कोणी मार्गदर्शक असतील तर ते प्रभू रामचंद्र आहेत.
कारण साहेबांचा संकल्प होता, ज्या दिवशी राम मंदिराचा निकाल लागेल, रिझल्ट मिळेल, त्या दिवशी मी नर्मदेची परिक्रमा करेल. आणि विशेष कौतुक करावं असं आहे की ज्या दिवशी निकाल लागला त्याच्या दुसऱ्याच दिवशी आम्ही परिक्रमेला प्रस्थान केलं. आणि आम्हा सर्वांचे खरे मार्गदर्शक कोणी असेल तर परमश्रद्धेय परमपूजनीय भास्करगिरीजी महाराज आहे. कारण भास्करगिरी महाराजांनी अकोले आणि संगमनेर तालुक्याचं एक धर्मभूषण आणि एक समाजभूषण ह्या ज्या दोन असलेल्या गंगोत्री आहे यांचं मनोमिलन करण्याचं काम त्या ठिकाणी भास्करगिरी महाराजांनी केलेलं आहे. आणि साहेबांच्या बाबतीत ही जी साधना दुसरी परिक्रमा केली, ते दुसऱ्या परिक्रमा आपण सगळे आपल्या सुखासाठी धावपळ करतो, कष्ट करतो, साधना करतो, प्रयत्नाची पराकाष्ठा करतो, पण आगळा आणि वेगळा विशेषत्वानं साधू संतांच्या मांदियाळीमध्ये महापुरुषांची जी लक्षणं सांगितलेली आहे, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. साहेबांनी ही जी परिक्रमा केली, त्यांचे एक मित्र आहे विवेकजी, त्यांना कॅन्सर पीडित झाले आणि त्यातून त्यांना मुक्त व्हावं, त्या आजारातून ते स्वस्थ व्हावे याकरता साहेबांनी परिक्रमा केली. साहेब, आम्हाला देव भेटला की नाही भेटला मला माहित नाही, पण देवाला कसं प्राप्त करायचं हे आम्ही तुमच्याकडून शिकू शकतो. कारण तुमचे एवढे महान आचार आणि विचार आज जर माझ्याकडे पाहिलं तर तुम्हाला वाटणार नाही मी परिक्रमा करून आलो, कारण माझी वेशभूषा बदलली. पण साहेबांकडे जर बघितला तर आताही परिक्रमेचाच वेश त्यांचा आहे. याला म्हणतात जीवन समर्पित करणं साधने करता. म्हणजे आपण ती साधना कुठल्याही क्षेत्रात आपण जा, समर्पण असावं, आपल्याकडे त्याग असावा. याकरता मी 2-3 उदाहरणं देतो आणि नर्मदा मातेकडे आपण प्रस्थान करूया. पहिली गोष्ट, बऱ्याच लोकांना वाटतं आमच्याकडून देशसेवा घडली पाहिजे, बऱ्याच लोकांना वाटतं आमच्याकडून समाजसेवा घडली पाहिजे, पण त्याकरता अगोदर परिवारामध्ये आपल्याकडे त्याग असावा. ज्ञानोबरायांचं जर उदाहरण घेतलं, ज्ञानोबरायांचे पूर्वज ही युद्धामध्ये लढत होते. आपण तुकोबरायांचं उदाहरण घेतलं, तुकोबरायांची 8 पिढ्याच्या परंपरेतले विश्वंभर बाबा युद्धामध्ये लढत होते, त्यांचे 2 सुपुत्र युद्धामध्ये मारले गेले. नाथ महाराजांचं उदाहरण जर घेतलं तर ते स्वतः देवगिरीच्या किल्ल्याचं रक्षण करण्यासाठी लढाईमध्ये उतरलेले. जो देशाचं रक्षण करण्यासाठी रक्त समर्पित करतो तोच धर्म सुरक्षित होऊ शकतो आणि तोच समाज कार्य करू शकतो. बाकीचे जी समाजसेवा आहे ना, हे सगळं पाखंड आहे आणि म्हणून आज आपण धोक्यात आहे. मी सगळ्या अँगलने बोलतो बरं का, लक्षात ठेवा, प्रत्येक अँगलने बोलतोय म्हणून लक्षात ठेवा. आज आपण ज्या परिस्थितीमध्ये आहे त्याला फक्त त्याग असणारी जी काही महापुरुष आहे ते आपल्याकडे आज गायकर साहेबांसारखी मोजकी माणसं आपल्याला मिळतात आणि म्हणून आपल्याला घडतं. मला एवढंच सांगायचंय की आपल्याला देशाचं, धर्माचं, समाजाचं कार्य करायचं असेल तर आपल्याकडे समर्पित भाव असावा. नर्मदा मैया ही जी आहे ना, तर भगवान भोलेनाथांची ती कन्या आहे. भगवान भोलेनाथांनी घनघोर अशी तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्यानंतर त्यांचं आराध्य दैवत, त्यांचं असलेलं अधिष्ठात्री देवता, त्यांनी भगवान शिवजींना दर्शन दिलं आणि आपल्या आराध्य देवतेचं साधना केल्यानंतर, तपश्चर्या केल्यानंतर, दर्शन झाल्यानंतर आनंद अश्रू प्रकट झाले. भगवान भोलेनाथांच्या आनंद अश्रू प्रकट झाले आणि त्या अश्रूतून ही नर्मदा मैयाची उत्पत्ती आहे, जिची तपाच्या आणि अधिष्ठात्री देवतेच्या दर्शनातून आनंदाच्या प्रित्यर्थ बाहेर पडणारी असणारी ही तपस्विनी आहे. ती नर्मदा मैया जर असेल तर ती आपल्याकडून तपश्चर्याच करून घेते. आता साहेबांचं जर सांगायचं जर ठरलं तर एकतर त्यांचं वय 64 वर्ष, वजन आणि त्याबरोबर सोबत असलेलं सगळं त्यांच्या बॅगा, त्यांची औषधं, सगळे सगळं सोबत होतं. एवढ्या तयारी दोन्ही परिक्रमेला खूप तयारी करून येतात, पण तिकडे गेलं मी त्यांचं सगळं काढून घेतो. नाही कळलं का? सगळं काढून घेतो. ह्या वेळेस तर घरच्यांचा कदाचित त्रास होऊ शकतो, मी त्यांचा ड्रेस सुद्धा बदलून टाकला. म्हणजे परिक्रमेमध्ये त्यांना जो काही ड्रेस वगैरे काही गोष्टी कळत नाही, काही गोष्टी समजत नाही. मी वय वर्ष 9वी मध्ये असताना माझ्या बाबांनी मला लुंगी आणून दिली होती. मला आतापर्यंत कळलं नाही ती लुंगी कशासाठी आणून दिली होती. पण तुमच्या समोर जे वेळेस हे जे काही कार्य चालतं त्यावेळेस कळतं यासाठी ही लुंगी दिलेली होती. म्हणजे साधूचं देणं कल्पांतीही सरेना, साधू देतात ते कल्पांताशिवाय सरत नाही. आणि म्हणून साहेबांचा पेहराव बदलवला. आणि आता इकडे जर पाहिलं तर आपल्याला साहेबांच्या प्रोटोकॉलमध्ये चालावं लागतं. दुर्दैवानं म्हणावं की सुदैवानं साहेबांना माझ्या प्रोटोकॉलमध्ये चालावं लागत होतं, त्याबद्दल मी क्षमा व्यक्त करतो. पण
शंकरजी गायकर सर, सर्व उपस्थित मान्यवर, सर्व ब्राह्मण दत्तवाडी तसेच संपूर्ण आपल्या जिल्ह्यातून आलेले मान्यवर, सर्वांना नमस्कार. आज शंकरजी गायकर सरांनी आपली जी नर्मदा परिक्रमा आहे ती यात्रा पूर्ण करून, यशस्वीपणे पूर्ण करून आज त्यानिमित्त आपण आज इथे सर्व त्यांना शुभेच्छा द्यायला जमलेलो आहोत. तर सर्व तरुणांनी हे एक आदर्श घेण्यासारखी गोष्ट आहे, कारण की त्यांच्या वयोमानानुसार जसं आता महाराजांनी उल्लेख केला, वय वर्ष 64 या वयामध्ये अतिशय खडतर अशी नर्मदा परिक्रमा. नर्मदा मैया आणि काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे प्रवाह तिचा कसा आहे, दरीखोऱ्यातनं वाहत जात, कधी कधी तिथे एक सपाट भूभाग असतो, कधी डोंगराच्या खाचा थऱ्यामधनं ती खाली धबधब्यासारखी कोसळते आणि ती परिक्रमा म्हणजे संपूर्ण या नर्मदेच्या प्रवाहाच्या बाजूने आपण जाऊन ती पूर्ण करायची असते. त्यामध्ये पायी चालायचं असतं, सोबत सामान असतं, त्याचं वजन आणि आपलं जो काही त्या दरम्यान येणारे काही दऱ्याखोऱ्यांचे भाग असतात तिथनं जावं लागतं, मध्ये जंगलाचा भाग येतो. तर अशा ह्याच्यातनं या वयामध्ये ही परिक्रमा पूर्ण करणे त्यासाठी एक तर प्रखर देशभक्ती, निष्ठा आणि त्यांचं जे उदात्त ध्येय आहे विश्वकल्याणाचं, हे सर्व मनामध्ये ठेवून संयमाची परीक्षा ही परिक्रमा घेत असते. तर ही जे आपण आजकाल बघतो की तरुणांमध्ये सुद्धा वयाच्या तिशीमध्ये हृदयविकाराचं आजकाल प्रमाण वाढलेलं आहे. तर अशामध्ये गायकर सरांनी आम्हा सर्वांना एक आदर्श घालून दिलेला आहे आणि याचबरोबर या परिक्रमेमधनं देशभक्तीचा आणि विश्वकल्याणाचा एक संदेश सर्व तरुणांना दिलेला आहे आणि यातून निश्चितच आमच्यासाठी तसेच सर्वांसाठी आदर्श घेण्यासारखी गोष्ट आहे. तरी ही परिक्रमा त्यांनी पूर्ण केली याबद्दल त्यांचे शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नर्मदा परिक्रमा व कन्यापूजन या निमित्ताने मंचकावर उपस्थित असलेले जुन्नरचे आमदार माननीय शरददादा सोनवणे, महामंडलेश्वर आदरणीय कुंडल महाराज, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय नीलमताई खताळ, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले DYSP साहेब आणि त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले संतोष महाराज खताळ, उपस्थित सर्वच मान्यवर नितीनजी दिनकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील स्वागत करतो. मोहित शेठ सर्वच मान्यवर या ठिकाणी आहेत, सर्वांचं या ठिकाणी शब्दशः या ठिकाणी स्वागत करतो, आभार देखील व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने आपण बघतो की ज्या माणसाने शंकरजींनी खऱ्या अर्थाने त्यांना नुकतंच आईंचं हे झालं, परंतु त्यावेळेस एक मी आलो होतो दहावीच्या निमित्ताने आणि त्यावेळेस त्यांना ज्या काही सगळ्या मान्यवरांच्या ज्या काही मनोगत होत ते मनोगत होत असताना त्या ठिकाणी सांगितलं गेलं तर त्यांना शिकवलं काय, देव आणि देश आणि धर्मासाठी तुम्ही पूर्णपणे वाहून घ्यायचं. आज मी बघतोय का संपूर्णपणे देशभरात एकीकडे आपण बघतो की देशामध्ये युद्ध चालू आहे आणि युद्ध चालू असताना त्या युद्धाची भूमिका काय, युद्धाची भूमिका एवढीच होती का ज्या काश्मीरमध्ये जे पर्यटक फिरायला गेले होते तिथं सगळेच म्हणतात की खूप काही स्वर्गासारखे काश्मीर आहे, स्वर्गासारखं काश्मीर आहे. ते स्वर्गासारखं काश्मीर पाहायला गेले आणि पाहायला गेल्यानंतर त्या महिलांचं कुंकू पुसायचं काम पाकिस्तानकडून करण्यात आलं.
ज्यावेळेस एकीकडे ही संतापाची भावना खऱ्या अर्थाने पूर्ण देशभरातल्या संपूर्ण देशभरातल्या जनमानसांमध्ये पसरली गेली. एकीकडे हे पसरत असताना त्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी या ठिकाणी निर्णय घेतला, ज्यांनी या दुर्भाग्यपूर्ण महिलांचं कुंकू पुसलं, त्यांचं सिंदूर जो आहे मराठीत हिंदीमध्ये त्यांना सिंदूर म्हणतात, त्या या युद्धाला खऱ्या अर्थाने सिंदूर नाव देऊन त्यांचं जे काही रक्षण करायचं, कारण की त्यावेळेस एक अतिरेकी गोलाही होता आणि त्या बातम्या आपण पाहिल्या असतील का एक पर्यटक त्या ठिकाणी बोलता बोलता बोलून गेली एक महिला, तर इथं आम्ही तुमच्या कुंकू उजळलं, आता जाऊन मोदीला सांगा. तर मोदी काय करू शकतात? तर मोदी खऱ्या अर्थाने या देशातील गोरगरीब आणि कष्टकरी शेतकरी असेल, सर्वसामान्य नागरिक असेल, याच्या रक्षणासाठी वेळप्रसंगी युद्धाची भूमिका घेऊन समोरच्याला पराभूत करायची पत्करलेली भूमिका ही या ठिकाणी आपण पाहतो. आणि हे होत असताना काल एकीकडे आपण म्हणतो की समोरच्या पाकऱ्यांनी एक संदेश दिला की आता थोडंसं युद्ध थांबा म्हणून आपण पाहतोय, परंतु रात्री पाहिलं काहीतरी ड्रोन वगैरे चालूच होते. शेवटी म्हणतात त्यांना की कुत्र्याचं शेपूट वाकडं झाले, वाकडं ते वाकडं. परंतु त्या भूमिकेतून सर्वात महत्वाचं सांगायचं कारण या ठिकाणी हे का जे सरकार येण्यासाठी मगाशी जालिंदर भाऊंनी सांगितलं की ज्या गोष्टी हे सरकार या ठिकाणी आणण्यासाठी खऱ्या अर्थाने स्वतःला या संपूर्णपणे वाहून घेतलं देशासाठी, ते आमचे गायकर साहेब. आणि या गायकर साहेबांनी खऱ्या अर्थाने स्वतःला वाहून घेत असताना या देशात सरकार कशासाठी आली पाहिजे, तर सरकार गोरगरिबाचं रक्षण करण्यासाठी, धर्माचं रक्षण करण्यासाठी हे सरकार खऱ्या अर्थाने या ठिकाणी अपेक्षित आहे. आज मी बघतोय काही एकीकडे हे सगळं सुरू असताना देखील आपल्याला दिलेला शब्द वचन आहेत का जे मगाशी संतोष महाराजांनी सांगितलं का प्रभू रामचंद्राचं मंदिर पूर्ण झालं आणि साहेबांनी प्रण घेतला होता का मंदिर ज्या दिवशी पूर्ण होत आहे त्या दिवशी मी परिक्रमेला निघाल. आणि खरोखर साहेब तुमचं म्हणजे काय मानाने तेवढे आभार मानण्यापेक्षा काय काय हे करावं, गुणगान गावं किंवा काय काय घ्यावं, साहेब खूप कमी आहे. माझ्यासारख्याला बोलणं बरोबर वाटणार नाही, कारण मी अतिशय लहान आहे, परंतु आपण केलेलं कार्याची उंची आहे ती खूप मोठी उंची आहे. मग अशा सर्व भूमिकेतून ज्यावेळेस देशामध्ये एकीकडं स्वतःच्या रक्षणाकरता निर्माण झालेले पंतप्रधान, दुसरीकडे धर्माकरता या ठिकाणी घेतलेलं कार्य, या धर्माला प्रेरित होऊन ज्यावेळेस आपण या ठिकाणी अयोध्येची जी भूमिका मांडली आणि ही भूमिका मांडत असताना ज्यावेळेस प्रत्यक्षात राम मंदिर या ठिकाणी मंदिरामध्ये बसले आणि त्या ठिकाणी आपण आपला दिलेला देवाला दिलेला शब्द या ठिकाणी नाही तर आज या ठिकाणी आपण म्हणतो भावाला दिलेला शब्द लोक खरं करत नाही, परंतु देवाला दिलेला शब्द खरा करण्यासाठी साहेब खऱ्या अर्थाने पहिली परिक्रमा आपण सुरुवात केली. ही खऱ्या अर्थाने खूप सारं मोठं काम आहे साहेब या गोष्टीतून.
आम्ही या ठिकाणी आपण बघतो की एकीकडे हे सगळं सुरू होत असताना महाराजांनी सांगितलं तसं मी थोडंसं वाचलंय किंवा थोडंसं जे लोक जाऊन आले त्यांच्याकडून ऐकलंय का नर्मदा परिक्रमा करत असताना नर्मदेच्या परिक्रमेवरती ज्यावेळेस असंख्य देवदेवतांची मंदिर आहेत किंवा त्या ठिकाणी देवतांचा वास आहे असं म्हटलं जातं. आणि ज्यावेळेस हा देवदेवतांचा वास असताना त्या ठिकाणी ज्या ज्या वेळेस आपण ज्या ज्या भागातून जातो, डोंगरदऱ्या असतील, त्यानंतर पाण्याचं असेल, त्यानंतर डोंगर असतील किंवा खडतर प्रवास असेल, या खडतर प्रवासामध्ये कोण आपल्याला या ठिकाणी आपण म्हणतो, मी म्हणतो मी काम करतो, म्हणून मी काम करतो याच्या मागे खऱ्या अर्थाने परमेश्वर त्या ठिकाणी आपल्याला हे काम करण्यासाठी या ठिकाणी यथायोग्य ताकद शक्ती या ठिकाणी देत असते. आणि ही शक्ती खऱ्या अर्थाने या पूर्वीपासून साहेबांच्या मागे पूर्वीपासून ही शक्ती उभी याच्या करताय का ज्यावेळेस आपण म्हणतो की आपण सर्व या ठिकाणी बसलेले बहुसंख्य शेतकरी आहोत आणि मग शेतकरी या ठिकाणी काम करत असताना आपण घरामध्ये आपण बघतो की शेतामध्ये गेलो तर बैलाचा दूध दुभतो, त्याच्यानंतर गोठ्यामध्ये गेलो तर गायाचं दूध दुभते, गायांचं दूध घेतो, दोन पैशाचं उत्पन्न होईल या दृष्टिकोनातून काम करतो. परंतु अशा वेळेस ज्या वेळेस ज्या जनावरांना आपण मुख्य जनावर म्हणतो, अशा मुख्य जनावरांना ज्यावेळेस या ठिकाणी कोणीतरी कत्तलखान्याकडे नेत असेल तर त्यावेळेस नुसतं या ठिकाणी महाराष्ट्रात नाही, पूर्ण देशभरात साहेबांनी जी संघटनेचं काम हाती घेतलं आणि संपूर्ण गोमाता आणि गोवंश थांबवण्याच्या दृष्टिकोनातून जे काम घेतलेलं आहे त्या कळत न कळत साहेब आपल्याला या ठिकाणी आज परमेश्वराचा आशीर्वाद आणि परमेश्वराने ही पूर्णपणे आपल्याकडून घेतलेली यात्रा असेल किंवा आपलं संपूर्ण आयुष्य आहे, हे आपलं आयुष्य संपूर्ण लोकांसाठी खऱ्या अर्थाने वाहून घेतलेलं आहे.
हॅलो, बोला ना. आले होते तो कार्यक्रमात आहे.
ते खऱ्या अर्थाने एक मोठं काम आपल्याला या निमित्ताने सांगावंसं वाटतं. साहेब, मी या ठिकाणी एक दुसरी गोष्ट सांगू इच्छितो. जसं पाहिलं तर आज मातृदिन आहे साहेब, मग दररोजचा मातृदिन असावा तरी कमी आहे, परंतु आज मातृदिन म्हणतात आणि या मातृदिनी खऱ्या अर्थाने एक आपण केलेली जी काही परिक्रमा पूर्ण करून आलात आणि परिक्रमा पूर्ण करून आल्यानंतर कदाचित हे कळत न कळत मातृचे ऋण जे आहे ते ऋण आपण या ठिकाणी आजच्या मितीला मातृदिनाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने आजचा हा कार्यक्रम झाला. साहेब खूप भाग्यवान आहात सर आपण, आम्ही सर्व भाग्यवान आहात जे तुमच्या छत्रछायेत सानिध्यात आम्ही वावरतो, कारण की हे सर्व वावरत असताना.
भारत माता आणि आपली प्रत्येकाची माता. खरं तर आज हा अतिशय दुग्ध शर्करा योग आहे आणि गोमाता, या सर्व माता आपल्या भारताची असलेली ऊर्जा आहे. त्या ऊर्जा स्रोताला ज्यांनी गवसणी घातली ते आपल्या सर्वांचे आदरणीय श्री शंकर भाऊराव गायकर साहेब. गायकर साहेब आणि माझी अतिशय जुने मैत्री आहे, संबंध आहे, आपुलकीचा, जिव्हाळ्याचा एक वेगळ्या पद्धतीचा स्राव आमच्या मनामध्ये आपुलकीच्या निमित्ताने साकारलाय. नर्मदाची परिक्रमा केली आणि मला भेटायला परवा दिवशी आले. मला वाटलं साहेब तुम्ही आले तर मला खूप आनंद होईल. आज मी महाराष्ट्र विधिमंडळाचे जे आमचे विधान परिषदेचे आमदार होते ते स्वर्गवासी झाले, कैलासवासी अरुण काका जगताप.
आणि मी त्यांना आदरांजली देऊन नगरहून इकडे आलो. खरं तर शंकरराव हे अशी व्यक्तिमत्व ज्यांनी तुमच्या आमच्या सर्वांना संघर्षातून हे हिंदवी तेज उभं करण्यासाठी ज्यांनी आपल्या आयुष्याला गाडून घेतलं त्यांचं नाव आहे शंकरराव गायकर साहेब. हे मला आपल्या सर्वांना सांगितलं. त्यांच्या अतिशय आजच्या या देखण्या कार्यक्रमाला व्यासपीठावर आमचे परममित्र विधिमंडळाचे माजी सदस्य आदरणीय वैभवजी पिचड, आमचे सन्मित्र आणि माझ्या बरोबरच खरं तर आता शेजारी बसतात, म्हणजे एखाद्या वर्गामध्ये जसं वर्गमित्र असतो तसं माझा आता बेस्ट मित्र आहे, त्याला जॉईंट क्लब म्हटलं जातं. ते अमोलजी खताळ, त्यांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती नीलमताई अमोल खताळ या ठिकाणी उपस्थित आहे. सन्माननीय महंत संतोषानंद महाराज, आदरणीय बाळानंद महाराज कोंडार, व्यासपीठावर इथले DYSP असतील, आदरणीय नितीनजी असतील, जालंधरजी, प्रभाकरजी, आमचं एक जबाबदार नेतृत्व तळागाळामध्ये पोहोचलेले जिल्हा परिषदेचे सदस्य सन्माननीय मोहितजी ढमाले, सन्माननीय आदर्श व्यक्तिमत्व आदर्श पती पत्नी डॉक्टर भरतजी घोलप, डॉक्टर रश्मिताई घोलप, उपस्थित या ठिकाणी आलेले पप्पूशेठ इंगळे, उपस्थित असलेले या ठिकाणचा आमचा प्रभू श्रीरामाच्या नावाचा गजर करणारे आमचे सगळे सहकारी बंधू भगिनी अमितजी इथे आहेत, उपस्थितांमध्ये आमचे बोडके साहेब इथं आहेत आणि आपण सर्व खरं तर प्रत्येकाची नावं घेतले. पप्पू शेठ इंगळे माझ्या बरोबर आलेले आहेत, सर्व शेटे या ठिकाणी उपस्थित आहेत. उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, शंकररावांच्या बाबतीमध्ये मी एक गोष्ट आवर्जून सांगेल की माझ्या अगोदरच्या वक्त्याने सांगितलं, जसं छत्रपती शिवरायांचं नाव शिवाजी आणि उलट केलं तर जीवाशी, जे जीवाशी खेळले आणि स्वराज्याचं संरक्षण केलं, तर आयुष्यभर जे जीवाशी खेळले परंतु कुणालाही शरण गेले नाही त्याचं नाव आहे शंकररावजी गायकर. हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. हिंदुत्वाची पताका खांद्यावर घेणं इतकं काही सोपं नाही. अनेक विघटक गोष्टी, अनेक बेजबाबदार लोक खुर्च्यांच्या लालसेपोटी भारत मातेला वेगवेगळ्या टप्प्यामध्ये पाहणारे लोक, मतांचा टक्का वाढण्यासाठी घुसखोरीला मधल्या काळामध्ये दिलेलं बळ, आणि आता ते सगळं भोगतोय आपण. मला आठवतं की सुरुवातीला अडवाणी साहेबांनी आणि वाजपेयी साहेबांनी एक मोठा रथ बाहेर काढला आणि ती रथयात्रा घेऊन जात असताना ह्या भारतातले 70% लोक त्यांच्यावर हसले, म्हणले काय लोक आहेत.
हे लोक अन्न पाणी निवारा याचा विचार न करता रथयात्रा काढतायत. त्यांना हसले वैभवराव, पण त्याच्या पाठीमाग किती मोठं भारत माताच्या असलेल्या अनेक वर्षाच्या कल्पित आणि कलंकित व्यवस्थेला लागलेला जो बट्टा होता त्याला पुसायचं काम खरं तर अटल बिहारी वाजपेयी साहेब आणि सन्माननीय लालकृष्ण अडवाणी साहेब करत होते, पण लोक हसत होते. मी पाहिलं, एक पहिला तोरणा घेतला छत्रपती शिवाजी महाराजांनी तर औरंगजेबाची दिल्लीची गादी हसली शिवरायांवर. पण मला सांगा, जे हसले त्यांचा काही जय जयकार झालेला परंतु एका माणसाचा आयुष्यभर जय जयकार आहे.
नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की हा जय आहे.
जय.
त्यामुळे नेहमी हसणाऱ्या माणसाने अनेक वेळा विचार केला पाहिजे की आपण कुणावर हसतोय. अडवाणी साहेबांवर हसले, रथयात्रेवर हसले, आमच्या कार सेवकांवर हसले, आमच्या जळत्या काश्मीरवर लोक हसले. 370 कधी हटणार नाही असे म्हटले, परंतु क्रांती झाली आणि हिंदुत्वाचा पताका या संपूर्ण जगामध्ये उंच ठरले आणि त्याच्या छातीवर नाचून 370 कलम रद्द केले. ही ताकद खरं तर छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याची आणि त्या रथयात्रेची आहे की ज्यांनी स्वतःच्या पायाला छाले झाले, आयुष्यभर यातना सहन केल्या, अशा व्यक्तिमत्व आज सगळे म्हणायला लागले की भाजपा चांगलं आहे, तरी आमचे शेतकरी विरोध करतात, काही काही त्यांच्या संभ्रम तयार करतात. काही लोक आज रिझर्वेशनच्या नावाखाली त्यांना खोटं बसवतात, आरक्षण जाईल म्हणतात. माझा साधा प्रश्न आहे, इथं आदरणीय वैभवजी बसलेत, साहेब मला एक प्रामाणिकपणे सांगा शंकररावजी, या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1947 स्वातंत्र्य 49ला घटना आपण स्वीकारली आणि निवडणुकाला आपण सामोरे गेल्यानंतर एकदा तरी भारताच्या राष्ट्रपती पदावर आदिवासी पुरुष किंवा आदिवासी महिला बसली का? कोणी बसवली? बसवली की नाही? पण तरी सुद्धा लोकसभेला एवढा मोठा गोंधळ. अहो तुमचं रिझर्वेशन काढणार कोण? अहो ज्यांनी घटनेला नमन केलं.
नर्मदे हार. आज या ठिकाणी जे काही शंकरजी सरांनी नर्मदेची परिक्रमा पूर्ण करून आज जो काही कन्यापूजन आणि सांगता सोहळा ठेवलाय, त्या सोहळ्यासाठी खरं तर आज आमदार साहेब येणार होते, पण मीटिंग असल्या कारणाने येऊ शकले नाही. तर त्यांनी मला आवर्जून कार्यक्रमाला पाठवलं आणि तुमचे आभार मानते की तुम्ही आम्हाला इथे बोलवलं त्याबद्दल. आणि हा मान भेटणं खरंच मी खूप भाग्यशाली आहे, कारण की या गोष्टी जेव्हा भाऊ उभे राहिले. मला पूर्ण गॅरंटी होती येणार, पण फक्त राजकारण म्हटलं किंवा निवडणूक म्हटलं की पैसा लागायचा. आमच्याकडे बाकी सगळं होतं पण पैसा नव्हता. म्हणून एकदाच फक्त त्यांना कधी मी काही बोलले नाही, अडवलं नाही, पण माझ्या मनात एक शंका आली म्हणून मी एकदा म्हटलं की आपण सगळं करतोय पण मला फक्त आपल्याकडे पैसा नाही म्हणून तेवढी एक मला भीती वाटते. तर त्यांनी मला सांगितलं, तू घाबरू नकोस, असा विचारही करू नकोस, खूप अदृश्य शक्ती आहे, ते आपल्या मागे उभे आहे आणि तुला ते योग्य वेळी दिसतील. आणि खरं तर भाऊ आमदार झाल्यापासून ही अदृश्य एक एक शक्ती मला दिसतेय, जे की तिथे प्रत्येक ठिकाणी बोलवत आहे. आणि आपलं मलाही खूप आनंदाने सांगावं वाटतं की मला गावोगावी प्रचार करणं शक्य झालं नाही, पण जेव्हा मी शहरात प्रचार करायची, मी प्रत्येक घराचं गेट उघडून, लोखंडी दार उघडून, बेल वाजून, प्रत्येक जेव्हा घरातून लेडीज जेंट्स येईल त्यांना म्हणायची, एक मत धर्मासाठी, एक मत राष्ट्रहितासाठी. जर धर्म वाचवायचा असेल, पुढील पिढीसाठी, राष्ट्रहितासाठी मत द्यायचं असेल तरच एक नंबर बटन दाबा. मी अमोल खताळ यांना मतदान करा आणि एक नंबर बटन दाबा असं म्हटलेली नाही. आणि फक्त उठल्यापासून तर झोपेपर्यंत जय श्रीराम एवढंच. ही जी शक्ती आली आणि त्यामागे एवढ्या अदृश्य शक्ती आहे, ह्या वेळोवेळी जसं की भाऊंनी सांगितलं तुला दिसतील त्या सगळ्या आणि त्या पाहायला भेटत्या. आणि आता त्यांच्याबद्दल ऐकलेलंही होतं आणि प्रत्यक्ष बघितलंही, तेव्हा गडबडीत घरी आले तरी भेट झाली, पण एवढं जवळून त्यांचं काम हे ऐकलेलं होतं. आणि आज इथे महाराजांनी सांगितलं, माझे धीरच लागतात संतोष महाराज. आणि जे काही काम चालतंय ह्या पूर्ण कामातून माणूस धर्मासाठी काम करतो तेव्हा स्वतःचं घर विसरून करतो आणि पूर्ण भारतभर करतो. त्याच्यातून वेळ काढून त्यांनी नर्मदा परिक्रमा केली, त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा. आणि हाच आदर्श घेऊन आपणही कराव्या अशा मलाही वाटतं, कारण की जसं की भाऊ आमदार झाल्यापासून 4 महिन्यात मी खूप ठिकाणी नर्मदा परिक्रमाची सांगताय, तिथे या ताई, तिथे भेटीला जाऊन प्रत्येकाचे अनुभव ऐकून खूप छान वाटतं. एका ठिकाणी तर असा अनुभव ऐकला की आपलं आरोग्य सांभाळलं पाहिजे. एक व्यक्ती होती, त्यांना शुगरचा त्रास होता. परिक्रमा करून आल्यावर शुगर चेक केली तर त्यांचं शुगर गायब झाली. खरंच खूप छान, म्हणजे आम्हालाही वाटतं आता करावं, पण आता आम्ही बिझी झालो थोडंसं, तरी पण त्याच्यातून वेळ काढून नक्कीच मी पण जी काही 15 दिवसाची असती गाडीनी ती करू, भाऊंनाही सांगू तुम्ही वेळ काढून करा. आणि त्यासाठी पूर्ण जे काही काम चालतंय त्यांच्या आधीच्याही कामाला सलाम आणि आत्ताही जे काही परिक्रमा आणि जरी वय झालेलं असलं, नर्मदेला जाणं म्हणजे आपण ठरवून जात नाही, ते नर्मदा माता तो आदेश देत जाते. आपण कितीही म्हटलो की जायचं जायचं जायचं, जेव्हा वरतून आदेश येतो की मातेचं मैया सांगते तेव्हा माणूस जातं. कारण की सासूबाई माझ्या म्हणायच्या, त्यांचे सोबतचे सहकारी जातात, आज 26 वर्ष झाले वारी करतात, सोबतचे नर्मदेला 2-2 3-3 वेळा गेले. दरवेळेस सासूबाई आई म्हणतात की जायचं जायचं जायचं, पण ते घरातून आम्ही म्हणायचो की छोटे छोटे नातवंडे आई किंवा पप्पांसाठी नका हे, पण ते नाही, त्या म्हणे मला अजून वरतून बोलवलंच आलं नाही, जेव्हा येईल तेव्हा मी तुमचं कोणाचं ऐकणार नाही, मी जाणार. पण ह्या वेळेस एवढे अनुभव ऐकले, मी आईना स्वतःहून कार्यक्रमावरून गेले की आईंना सांगते तुम्हाला नर्मदेला आमच्या ज्याने शक्य होईल नाही होईल, पण तुम्ही तरी जा. आणि नक्कीच आज काकांना त्यांच्या पुढील भावी आरोग्यासाठी माझ्याकडून आणि आपले आमदार अमोल भाऊ खताळ पाटील यांच्याकडून, आमच्या पूर्ण खताळ परिवाराकडून शुभेच्छा. आणि त्यांचं जे काम चालू आहे त्याचं नक्कीच उदाहरण संगमनेरमध्ये दिसते, मोठ्या प्रमाणात जे काही काम चालू आहे ते खूप छान चालू आहे. आणि अशाच त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही पुढे, मी स्वतः आणि भाऊ आणि आम्ही संपूर्ण तालुका पुढे घेऊन करणार आहोत. आणि त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते. जय श्रीराम.
AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.